तर आम्ही चाललो मंदिरात.
आम्ही तयारी केली. आता आली. मंदिरात चाललंय फोटो काढायला. आम्ही मस्त तयारी केले आणि परीचा तर नुसतं कवा पण नाटकच. चला तर
ड्रेसिंग तुम्हाला दीदी दाखवलं आमची, बघू शकता दीदी.
आम्ही चाललो जत्रण. किरण दादा, आई, मम्मी आणि चैतू दीदी, आम्ही सगळी चाललो जत्रा.
पाहुणे कुठली
आमची जत्रा जाम भरते, तुम्हाला दाखवून. चला आता आम्ही चाललो जत्रा.
दीदी सांची इथं तुम्हाला दाखवतो, थांबा. दीदीचा बाबू गाव तो पक्का शाबू. आमचं भाऊ पण आले ना आत्ताच्या जत्रेला, बघू शकता. हा बाबूचा फेवरेट मामा ना दीदी, बघू शकता दीदी. तर आमचे बाबूनी पायाला लागून घेतलेला आहे. इथं बघायला मेंबर बघू शकता. इथं ह्यो पण हे कोणचा का नाही आजा क नाही की फरक भरायला आले चिंदा चांदा. ना आता आम्ही चाललो आमच्या घरा, बाय बाय. तर कोणला का इमर्जन्सी असेल तर कॉन्टॅक्ट करा आम्हाला, आमचा डॉक्टर येईल. शकता इथं पाळण्याची मजा घेतात सगळे.
आणि आम्हाला नुसते थांबवतात.
यांच्या मुलं आम्हाला थांबायला लागतं. बघा तू बघा, सकाळपासून आता आले नाचायला, माणसं भेटता भेटत नाही आले आपले जत्रा.
गाईज, तर आमची बारा वाजता पालखी निघणार आहे मंदिरातून.
तर आम्ही चाललो आता, बघू शकता. ए, चल.
किरण दादाचा नुसता टाइमपास. आता आम्ही चाललो मंदिरात. चला तर गाईज, आम्ही गाईज आम्ही आता आमच्या पालखीच्या मागे चाललो. आवाज नाही येणार.
मी इकडं एक फुटाभर लागतं.